सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्रीगोंदा येथील आढळगाव रोडवर अनिल आणि चंद्रकांत वसंत आवटी यांच्या नूतन साई ट्रॅक्टर्सच्या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा खासदार शरद पवार यांच्या हस्ते पार पडला. खासदार शरद पवार यांनी वेळात वेळ काढून संपूर्ण शोरूमची पाहणी केली आणि आवटी परिवाराचं भरभरून कौतुक केलं, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल दादा जगताप, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, श्रीनिवास नाईक यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार बबनराव पाचपुते आणि माजी आमदार राहुल जगताप यांच्या हस्ते शेतकऱ्यांना चावी देऊन ट्रॅक्टरचं वितरण झालं.
साई ट्रॅक्टर्स अधिकृत डीलर फार्मटॅक, श्रीगोंदा, अहमदनगर. मी आता आज आपल्या ट्रॅक्टरच्या शोरूमचं भव्य दिव्य असं पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. उद्घाटनपूर्वी ह्या कंपनीवरती शेतकऱ्यांचा खूप मोठा विश्वास आणि आमची सेवा शेतकऱ्यांसाठी खूप अशी आमच्या माध्य अनेक माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन सेवा केलेली आणि शेतकऱ्यांचा विश्वास, ट्रॅक्टरचा ब्रँड हे पाहून शेतकऱ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आम्ही थोड्याच दिवसात दीडशे ट्रॅक्टर विक्रमी, उद्घाटनापूर्वी विक्रमी दीडशे ट्रॅक्टर विकलेत आणि असाच प्रतिसाद आम्हाला शेतकऱ्यांचा मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील. आज देशाचे नेते शरद पवार साहेब यांनी उद्घाटन केलं. राज्याचे मंत्री बबनराव पाचपुते हेही कार्यक्रमात उपस्थित होते आणि माजी आमदार कुकडी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन राहुलदादा जगताप हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री राजेंद्रदादा नागवडे ते सुद्धा या कार्यक्रमात कार्यक्रमात उपस्थित होते आणि सहकारी नागवडे सहकारी कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय राजेंद्रदादा नागवडे हे सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि शहरातील सर्व शेतकरी बंधू आणि भरपूर असा नातेवाईक आणि सगळे ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाला आज सगळ्यांनी मग ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आवटी कुटुंबावरती जे प्रेम केलं त्यात ते मी कुठंच कसाच उपकार फेडू शकत नाही.
साई ट्रॅक्टरची वाढती लोकप्रियता पाहता शोरूमच्या उद्घाटना अगोदरच जवळपास दीडशे ट्रॅक्टर्सची विक्री झाली. साई ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरले असून रोज अनेक शेतकरी शोरूमला भेटी देत आहेत. शेतीच्या कामासाठी लागणारे विविध शक्ती ट्रॅक्टर उपलब्ध असल्यानं खरेदी करू इच्छिणारे यांनी शोरूमला संपर्क साधावा असं आवाहन केलं गेलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.